स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
आमदार महेंद्र थोरवे हे सर्वसामान्यांना चांगलेच प्रचलित आहेत अशा कानपिचक्या देत थोरवेंचा तो बॉडीगार्ड पगारी गुंड आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात या गुंडांच्या नावे अनेक गुन्हे नोंद असल्याची यादी पुढे करत शिवसेना ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी आमदार महेंद्र थोरवेंवर निशाणा साधलाय. दरम्यान थोरवेंची मतदारसंघात गुंडशाही, दडपशाही आणि ठोकशाही सुरू असल्याचा गंभीर आरोप यावेळी सावंत यांनी केलाय. पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नेरळ येथील व्हायरल व्हिडिओ मारहाण प्रकरणावरून ठाकरे शिवसेना आणि शिंदे शिवसेना असा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या अधिकृत इंस्टाग्राम सोशल मीडिया अकाउंटवरून अकरा सप्टेंबर रोजी नुकताच नेरळ येथील मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. या व्हायरल व्हिडिओमध्ये भर रस्त्यावर एक गुंड प्रवृत्तीचा तरुण वाहन चालकाला लोखंडी पाईपच्या साहाय्यानं मारहाण करत असून वाहनातून महिलेचा आणि लहान मुलाचा रडण्याचा आवाज ऐकू येत होता. दरम्यान हा व्हिडिओ सात सप्टेंबरचा असल्याचं समोर आलं होतं. तर चार दिवस उलटूनही पोलीस कारवाई होत नसल्यानं अखेर हा व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हायरल करण्यात आला होता. या व्हिडिओच्या खाली मिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड शिवा हा चालकास मारहाण करत असून राज्यात गुंडाराज असल्याचं म्हटलं होतं. तर कायद्याची वाट लागली असून गुंडांचा म्होरक्या बेकायदेशीरपणे मुख्यमंत्री पदावर बसला असा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला होता. दरम्यान व्हायरल व्हिडिओमुळे राज्याचे राजकारण ढवळून निघालं होतं. प्रसार माध्यमातून सत्ताधारी सरकारवर प्रश्न उपस्थित करत कोंडीत पकडण्याचे विरोधकांनी प्रयत्न केले. यावर आमदार महेंद्र थोरवे यांची प्रतिक्रिया समोर आली होती. त्यात थोरवे म्हणाले होते, हा विरोधकांचा निवडणुकीपूर्वी मला बदनाम करण्याचा हेतू असून शिवा उर्फ शिवाजी गोविंद सोनावळे हा माझा बॉडीगार्ड नसून तो माझा कार्यकर्ता आहे. व्हिडिओमध्ये मार खाणारा देखील दुसरा व्यक्ती अमर बांदल हा माझा कार्यकर्ता असल्याचं थोरवे यांनी म्हटलं होतं. गाडीची काच फोडण्यावरून झालेला हा वाद होता असंही थोरवे यांनी यावेळी म्हटलं. मात्र राज्यभर गाजलेले हे व्हायरल व्हिडिओ प्रकरण यामुळे नेरळ पोलीस आणि जिल्हा पोलीस प्रशासनानं गंभीर दखल घेत आरोपी आणि फिर्यादी यांचा शोध घेत आरोपी शिवा उर्फ शिवाजी सोनावळे याला त्याच्या पिंपळोली या गावातून ताब्यात घेतलं होतं. दरम्यान हे प्रकरण येथेच थांबलं नसून यावर थोरवे यांनी ठाकरे गटाकडून षडयंत्र रचल्याचा आरोप केला होता.
त्यालाच अनुसरून गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेत शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी पुन्हा एकदा थोरवेंच्या उत्तराला उत्तर देत थोरवे हे मतदारसंघात चांगलेच प्रचलित असल्याचे कानपिचक्या देत थोरवेंचा तो गुंड हा पगारी गुंड असल्याचं म्हटलंय. नेरळ, कर्जत, खोपोली यासारख्या पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल असून सन दोन हजार बावीस मध्ये आमचे ठाकरे गटाचे माथेरान येथील माजी नगरसेवक तथा संपर्क प्रमुख प्रसाद सावंत यांच्यावर जो जीवघेणा हल्ला झाला त्यात शिवा उर्फ शिवाजी सोनावळे हा तीन नंबरचा आरोपी होता. एकीकडे आमच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करायचा आणि म्हणायचं आम्ही केला नाही आणि दुसरीकडे तोच कार्यकर्ता आज आमचा कार्यकर्ता असल्याची कबुली आमदार थोरवे देत असून प्रत्यक्षात थोरवे तो गुन्हा कबूल करतात असंही येथे सिद्ध होतंय, असं म्हणत यावेळी नितीन सावंत यांनी थोरवेंना कोंडीत पकडलं. शिवसेना उर्फ शिवा याच्या गुन्हेगारीची लिस्ट सावंत यांनी यावेळी वाचून दाखवत मतदारसंघात गुंडशाही, दडपशाही आणि ठोकशाही सुरू आहे असं म्हणत सर्वसामान्यांमध्ये किती भीती निर्माण झाली आहे, सरकारी अधिकारी कर्मचारी हे देखील घाबरून असल्याचा आरोप यावेळी सावंत यांनी थोरवेंवर केलाय. तर येणाऱ्या दोन महिन्यांच्या निवडणुकीत जनताच तुम्हाला तुमची जागा दाखवेल असंही सावंत म्हणायला विसरले नाहीत. यावेळी उपस्थित तालुका प्रमुख उत्तम कोळंबे आणि संघटक बाबू घारे यांनीही थोरवेंवर निशाणा साधला. ठाकरे गटानं कुठली बदनामी केलेली नाही, थोरवेंचं प्रकरण सर्वांनाच माहीत आहे. आज सर्वसामान्य जनता घाबरून असल्याचं यावेळी बोलण्यात आलं.
महेंद्र थोरवे हे चांगल्या प्रकारे परिचित आहे. काल त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की ती दोन माणसं माझे कार्यकर्ते आहेत. ते दोन माणसं जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामधला एक कार्यकर्ता ज्याचं नाव सांगतात ते की शिवाबाई, ज्याने ती मारहाण केली आहे, हाच कार्यकर्ता माथेरानचे आमचे तालुका संपर्क प्रमुख प्रसाद सावंत यांच्यामध्ये तीन नंबरचे आरोपी आहे. आणि ह्याच्यावरती कर्जत, खोपोली, नेरळ या विधानसभेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे गुन्हे असे त्या ठिकाणी आहेत. आणि त्यांनी सांगितलं सगळ्या टी व्ही चॅनलला की ते आमचे कार्यकर्ते आहेत म्हणून. असे कितीतरी पगारी का गुंड कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये जी गुंडशाही आहे, जी दडपशाही आहे, जी ठोकशाही आहे ती सर्वच तालुक्यातील सगळ्याच सर्वसामान्य जनतेला ती परिचित आहे. त्यामुळे ठाकरे गटाने कुठली बदनामी केली हे सा हे सांगण्याची त्या ठिकाणी गरजच नाही आहे, कारण जे आहे ते सगळं तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराला ती गोष्ट परिचित आहे.
एकूणच ठाकरे आणि शिंदे शिवसेनेत व्हायरल व्हिडिओवरून चांगलंच राजकारण तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कधी नाही ते आज ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत या निमित्तानं आक्रमक झालेले दिसून आले. त्यामुळे येणाऱ्या काळात आता आमदार थोरवे सावंत यांच्या उत्तराला उत्तर कसं देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.